नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं हार्दिक स्वागत करतो सर्वांचं. चला आपण सुरू करूया उद्यासाठीचा मार्केट अनालिसिस. निफ्टी बँकची उद्या एक्सपायरी असणार आहे. त्याचबरोबर जर आजचा विचार केला तर market gap up sideways. शुक्रवारचा विचार केला होता गॅप अप साईडवेज. काय आहे gap up sideways, gap up sideways चालले सारखं? याच्या पाठचं कारण काय? याच्या पाठचं कारण क्लीन क्लिअर सरळ साधं सोपं आहे की रिटेलवाल्यांना पैसे कमवून द्यायचे नाहीत, हे लक्षात असू दे. जवळपास गॅप ओपन करून साईड, आता जवळपास जर तुम्हाला मी बोलतोय ते खोटं वाटत असेल, पाठी जाऊन बघा, डेली टाईम फ्रेमवरती जा आणि पाठी जा आणि फक्त अपट्रेंड जो आहे जो आहे अपट्रेंड वरच्या दिशेने मार्केट तेजी देते तुम्ही बघा, तुम्हाला समजेल मार्केट गॅपअप होतंय आणि साईडवेज गॅपअप झाला परत साईड. याचा पाठचं कारण काय? म्हणजे सरळ आपल्याला तेजी का बघायला मिळत नाही? कुठल्या तरी एक चांगल्या इव्हेंटलाच बघायला मिळते, अन्यथा आपल्याला तशी बघायला मिळत नाही. तेजी होते पण तेजी होऊन सुद्धा ती कशी असते? गॅपअप साईडवेज. म्हणजे काय, रिटेलवाल्यांना सरळ साधे कम एक पैसे कमवून द्यायचे नाहीत, हे विषय करा. थोडक्यात पाठचा विषय असा असू शकतो का? डेफिनेटली येस, ही थोडीफार सायकोलॉजीचा एक पर्सेंट तरी भाग होतोच, हे लक्षात असू दे. ठीक आहे, कारण मार्केट हा ट्रॅप आहे, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये आपल्याला फसायचं नाही. थोडेफार का असं ना मोठ्या लोकांच्या एक बाजूला एक कडेने जाऊन थोडेफार प्रॉफिट काढून निघून जायचे, हा आपला विषय असतो. सो आता आजचा विचार केला तर गॅपअप उद्यासाठी सुद्धा लोक बाय बी टी एस टी म्हणजे buy buy today and sell टुमारोसाठी trade घेऊन ठेवले असेल. म्हणजे जवळपास काय ऑप्शन आज बाय करून उद्या होल्डिंगसाठी उद्या एक पन्नास शंभर पॉईंट गॅपअप होते का या विचारावरती, आणि उद्या जर साईडवेजच राहिलं तर डेफिनेटली त्यांना लॉस होणार आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो आपण उद्यासाठीचा प्लॅनिंग कसं करू शकतो? आता बँक निफ्टी जी आहे ही एक ऑल टाईम हायच्या आसपास पोहोचली आहे का? डेफिनेटली नाही. पण निफ्टीचा विचार केला तर ऑल टाईम हायची लेवल तोडून छप्पर फाड चालल्यावरती. सो एक आपण विचार करू शकतो, निफ्टी जी आहे परत आपल्याला ही जी रेंज आहे तेवीस पाचशे तेवीस सहाशे एक चांगली एक साईडवेज असणार आहे, हे लक्षात असू. जवळपास काय ही जी झोन आहे शंभर पॉईंटची, नो ट्रेडिंग झोन आहे आजच्या दिवसाचा विचार केला तर, आणि तेवीस हजार पाचशे हा एक मोठा सपोर्ट राहणार आहे उद्यासाठी, आणि तेवीस सहाशे हा मोठा रिजेक्शन असणार आहे, लक्षात असू द्या. परंतु जर मार्केट गॅपअप झाला तेवीस सहाशेच्या वरती आणि टिकून जर जात असेल तर बिनधास्त तुम्ही बाय करू शकता, पण जवळपास होल्ड करणं गरजेचं आहे तेवीस हजार सहाशेच्या आसपास. पहिली पा जर कॅन्डलच मोठी झाली पहिली पाच पंधरा मिनिटाची शंभर पन्नास साठ पॉईंटची, आता पहिले पाच मिनिटे सहसा होत नाही म्हणा, पण जर एकदमच गॅपअप झालं मार्केट तर तुम्हाला एक सेकंड मग बुलिश कॅन्डल किंवा एक बुलिश हॅमर टाईप बघायला मिळू शकतो. तसं जर कुठेतरी आकार पाच मिनिटावरती बघायला मिळाला मिळत असेल, हाय तुटत असेल तेवीस सहाशे पन्नासच्या वगैरे वरती, तर बिंदास तुम्ही त्याच्यावरती बाय करू शकता. परंतु तसं नाही जर आणि मार्केट एक आपण म्हणू शकतो एकदम गॅपअप झाला आणि मग रेंज बाउंड राहिला तर मग ह्या रेंजमध्ये कुठेतरी एक्सपायरी आपल्याला बघायला मिळू शकतं, लक्षात असू दे. सेल तोपर्यंत करू नका, वरच्या रेंजला ओपन होत नाही जोपर्यंत मार्केट ही लेवल पास करून खाली येत नाही, जवळपास कोणती तेवीस हजार सहाशेची लेवल, ही लक्षात असू दे. त्याचबरोबर एक आपण म्हणू शकतो ॲग्रेसिव्ह सेलिंगचा विचार सध्या सोडायचा आहे. सेलिंगसाठीचे आपण ट्रेड जे बघू ते छोट्या छोट्या लेवलला फक्त प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. थोडक्यात का ह्या अशा मोमेंटमचे छोट्या छोट्या स्कॅल्पनी काढणं गरजेचं आहे, लक्षात असू दे, कारण तेजीचं मार्केट आहे. ओके, त्याचबरोबर मार्केट आता जर तुम्ही क्लिअरली बघायचं म्हटलात काय निफ्टीचा, तर थोडाफार बघा मार्केट जवळपास एक चांगल्या ऑल टाईम हायच्या आसपास आहे. ऑल टाईम हाय तोडून गेले, छप्पर फाड झाले, तेवीस सहाशेची लेवलसुद्धा आली आहे. जर मार्केट थोडंफार पुलबॅकमध्ये येत असेल तर तेवीस पाचशेच्या खालीच कुठेतरी सेल करा, अन्यथा जवळपास काय आपण म्हणू शकतो ॲग्रेसिव्ह ते सेल तेवीस पाचशेच्या वरती, कारण ही रेंज महत्त्वाची आहे. ठीक आहे, तेवीस पाचशे तेवीस हजार पाचशेची रेंज ह्याच्यावरती जर टिकत नसेल उद्या सुरुवाती पाच पंधरा मिनिटाला इथं साईड ओपन जर खाली येत असेल, थोडक्यात काय एक तेवीस सहाशेचा रिजेक्शन येऊन खाली येत असेल किंवा आजच्या दिवसाचा आहे तेवीस हजार पाचशे पंच्याहत्तरचा, तर डेफिनेटली तुम्ही तेवीस पाचशेच्या खाली होल्ड करू सॉरी सेल करू शकता. एक चांगली मुवमेंट खालच्या दिशेने बघायला मिळू शकते किंवा मार्केट परत ई एम एला टच करायला येऊ शकतो किंवा आपण तेवीस चारशेच्या आसपास सुद्धा बघायला मिळू शकतो. जर गॅप अप होऊन टिकत असेल तर मगाचा विषय सांगितलं त्याच लेवलला ट्रेड करायचा निफ्टी फिफ्टीसाठी, लक्षात असू द्या. सेटअप आपला सेमच असणार आहे, फक्त विषय कसा थोडाफार विचार करून ट्रेड करा, कारण मार्केट जे आहे सध्या गॅप अप आणि साईड याच्यामध्ये साईडवेज मार्केटमध्ये आपण बऱ्यापैकी लॉस होऊ शकतो, हे लक्षात असू द्या. आता निफ्टीनंतर आपण थेट उडी मारतोय बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टी कशी होती बघा, आज ट्रेंडिंग होती. कशी होती? ट्रेंडिंग होती. बँक निफ्टीने हा ब्रेकआउट दिला. मी म्हटलं होतं ना, काय म्हटलं होतं, जर तुम्ही व्यवस्थित जर विचार करत असाल मार्केट वीकली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, काय बोललो होतो मी की निफ्टी जी आहे ही ऑल टाईम हायच्या आसपास पोहोचणार आहे, तोपर्यंत Nifty sorry Nifty bank all time हायच्या आसपास पोहोचणार, तोपर्यंत निफ्टी बँक जी आहे काय म्हणणार सॉरी जो तोपर्यंत निफ्टी आहे ती हळूहळू होल्ड करत राहणार. आणि तोच विषय आहे. आज सरळ साधा क्लिअर ब्रेकआउट आहे हो, ग्रेट क्लिअर ब्रेकआउट आहे. दोनशे जवळपास एक पन्नास हजार पाचशे पासष्टपर्यंत ब्रेकआउट आहे आणि तिथपर्यंत पोहोचले. आणि कुठपर्यंत पोहोचले बघा, जिथून सेलिंग आली होती ही, ठीक आहे, ही इलेक्शन रिझल्टची, तिथपर्यंत मार्केट पोहोचले. म्हणजे जवळपास काय जवळपास बँक निफ्टीने रिकव्हरी केलेली आहे. ठीक आहे, आता उद्या ट्रेंडिंग मुवमेंट बघायला मिळू शकते काय? ऑनेस्टली येस, ट्रेंडिंग मुवमेंट उद्या उद्या बघायला मिळू शकते चांगली. सो त्यासाठी काय करू शकतो, पन्नास हजार सहाशे साठ वरती होल्ड करणं, कारण ही जी लेवल आहे ही छोटीशी रेंज एक गॅप आहे, हे लक्षात घ्या. सो हा गॅप भरण्याचा प्रयत्न पहिला होईल. जर साईडवेजच ओपन झालं मार्केट ह्या रेंजमध्ये आणि इथे ओपन होऊन जर सरळ जात असेल तर डेफिनेटली तुम्ही पन्नास हजार सहाशेच्या वरती बाय करू शकता. पन्नास सहाशे साठ, पन्नास सहाशे सत्तर हे पहिलं टार्गेट घ्या. पण ह्याच्यावरती टिकून जात असेल तर मला बिंदास्त मोठी मोमेंटम वरच्या दिशेने बघायला मिळू शकते, तेव्हा ती कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर गॅपअप जर मार्केट होत असेल उद्या, आम्ही काय म्हणतोय गॅप अप वरच्या दिशेने ओपन होत असेल काही पॉईंट सोडून शंभर एकशे पन्नास, तर मग थोडाफार काळजीचा विषय, कारण थोडाफार प्रॉफिट बुकिंग खाली येऊ शकतं थोडीफार रेंटमध्ये, हे लक्षात. मग त्यासाठी थोडाफार वेट करा, प्राईस ॲक्शनचा विचार करा. जर प्राईस ॲक्शन होत असेल व्यवस्थित परत जर हाय तोडून जात असेल तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. परंतु जर मार्केट आपण म्हणू शकतो गॅप ओपन झालं आणि ह्या रेंजच्या वरती होल्ड झालं, पहिली कॅन्डल झाली व्यवस्थित पॉझिटिव्ह म्हणायचं, अशा कुठेतरी कॅन्डलला पॉझिटिव्ह पॉवरफुल कॅन्डल म्हणतात किंवा आजच्या दिवसाची ही सुद्धा म्हणू शकता. अशी कुठेतरी पाच मिनिटालाच होत असेल, होल्ड करत असेल ते पन्नास सातशेच्या वरती, पन्नास सहाशे पन्नासच्या वरती बिंदास्त बाय करू शकता. एक वरच्या दिशेने ग्रेट मोमेंटमसाठी तुम्ही तयार होऊ शकता. एक मोठ्या आणि ते सांगायचं असेल उद्या आपण म्हणू शकतो एक्सपायरी आहे. एक्सपायरी असेल तर तुम्हाला थोडीफार ते ट्रेंडिंग बघायला मिळू शकते. परंतु जर नाही झालं तसं तर एक्सपायरी साईडवेज कुठे एक्सपेक्ट करू शकतो. साईडवेज एक्सपायरी जर तसं नाही झालं तर ह्या रेंजमध्ये कुठेतरी एक्सपेक्ट करू शकतो, हे लक्षात घ्या. कोणता पन्नास सातशे ते पन्नास हजार चारशे किंवा पाचशे या रेंजमध्ये लक्षात असू द्या. परंतु साईडवेज करून जर खाली चाललं मार्केट तर ह्याच्या खाली कुठेतरी आपण पुट बाय करू शकतो, हे थोडंफार खालचं टार्गेट घेऊ शकतो. मग मार्केट थोडंफार ह्या रेंजमध्ये एक साईडवेज किंवा आपण म्हणू शकतो हा जो ब्रेकआउट दिलेला आहे याला रिटेस्टसाठी जर यायचं म्हटलं तर मार्केट जे आहे ह्या रेंजमध्ये ते एक साईडवेज तुम्हाला बघायला मिळू शकतं. मग कुठेतरी उद्या नाही तर गुरुवारी तुम्हाला एक एक ट्रेंडिंग मोमेंटम एक एक बघायला मिळू शकते, लक्षात असू द्या. ह्या लेवलसुद्धा आपल्याला ट्रेड बघावं एक बघायला मिळू शकतो उद्या मार्केटमध्ये. त्यासाठी सुद्धा तयार आहे. फक्त ट्रेंडिंग ट्रेंडिंग म्हटल्यावरती त्या बाईंगच्याच मेंटॅलिटीमध्ये राहू नका. दोन्ही बाजूने ट्रेड आपल्याला कसा करायला जमेल किंवा काय आपण विचार करू शकतो मार्केटच्या सायकोलॉजीनुसार, त्यानुसार आपल्याला ट्रेड तिथे घ्यायचा. तो सगळ्या शक्यता आपण पड पडताळून बघितल्या, सगळ्या अनालिसिसच्या लेवल्स बघितल्यात. ब्रेकआउट आहे, रिटेस्ट खाली असेल तर डेफिनेटली थोडाफार पुलबॅकमध्ये येऊ शकतो, मग त्याच्यामध्ये शंभर एकशे पन्नास तरी घेऊ शकता. मग मार्केट सपोर्ट घेऊन जाऊ शकतो. खाली आला तर लगेच सेल करू नका, मोठ्या कॅन्डल्स दिसल्या तर हे लक्षात असू द्या. या रेंज एक सपोर्ट आहे हे लक्षात असू द्या. इथून बाउन्स बॅक होण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. सो तुम्हाला समजतंय का निफ्टी बँकचं अनालिसिस? निफ्टीचं समजलं का? मी सायकोलॉजीचा विचार करून अनालिसिस केलं आहे आजचं पूर्ण दिवसाचं. सो सायकोलॉजीचा विचार करूनच आपल्याला ट्रेड घ्यायचे आहेत मार्केटमध्ये. Psychology is the best strategy to trade in market. So ती व्यवस्थित झाली तर तुम्हाला कोणी काय रोखू शकत नाही मार्केटमध्ये प्रॉफिट कमवण्यापासून. माझ्या मते सगळं समजलं असेल तर एक लाईक, खूप कमी लोकं लाईक करतात, खूप कमी लोकं शेअर करतात, खूप कमी लोकं सबस्क्राईब करायला विसरतात. सो सगळं ते करून टाका. मराठी माणसाचा चॅनल आहे, सर्व लोकांपर्यंत पोचवा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता, तिथे उत्तरं दिली जातील. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलचे जी लिंक जी आहे ग्रुपची ती डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतात, तिथे सुद्धा जॉईन होऊ शकता मार्केट मराठी मराठीच्या पूर्ण कम्युनिटीला. सो आत्ता इथे तुमची मी रजा घेतोय. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. माझ्यामते तुमची इथे रजा घेतोय. धन्यवाद.